मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला. पवारांच्या भेटीमागचं कारण अद्याप अस्पष्ट. संघ मुख्यालयातील बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस आजच दिल्लीला जाण्याची शक्यता. पूर्वनियोजित भेटी रद्द. राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. अनिल देशमुख पीए मार्फत पैसे घ्यायचे, बडतर्फ पोलीस अधिकारी सचिन वाझेचे आरोप. फडणवीसांना पत्र लिहिलंय, सीबीआयकडे सर्व पुरावे दिल्याचा वाझेचा दावा. काही दिवसांपूर्वीच मी वस्तुस्थिती मांडली आणि आज सचिन वाझेचं वक्तव्य ही देवेंद्र फडणवीसांची चाल, ते वाझेच्या मार्फत माझ्यावर आरोप करत असल्याचा अनिल देशमुखांचा दावा. मुंबई नाशिकसह नवी मुंबईत मुसळधार पाऊस, सखल भागात पाणी साचायला सुरुवात. पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज. वायनाड दुर्घटनेत अडकलेल्या आदिवासी कुटुंबाला वाचवण्यासाठी वन अधिकाऱ्यांचा धोकादायक ट्रेक. टीमने संपूर्ण कुटुंबाला वाचवलं. 4 ते 5 वयोगटातील 4 बालकांचा समावेश. वायनाडमधील भूस्खलनग्रस्तांसाठी काँग्रेस 100 पेक्षा जास्त घरं बांधून देणार. वायनाड दौऱ्यानंतर राहुल गांधींची घोषणा. मनु भाकरचं हॅट्रिकचं स्वप्न हुकलं. 7व्या फेरीत मोक्याच्या क्षणी मनुचा नेम चुकला. हंगेरीच्या वेरोनिका मेजरसोबत शूट ऑफमध्ये मनुची पीछेहाट. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये लक्ष्य सेनने रचला इतिहास. पिछाडी भरून काढत उपांत्य फेरीत प्रवेश. अनोखी कामगिरी करणारा पहिला भारतीय पुरुष बॅडमिंटनपटू.